लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. अशा या आपल्या मराठी भाषेला आज अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. ही भा ही आपली भाषा त तब्बल दोन हजार वर्षापूर्वींची आहे. आणि आजकाल आपण बघतो की लहान मुलं जेव्हा एक मराठी मराठी लहान मुलं जेव्हा एकमेकाशी बोलतात तेव्हा ते इतर भाषेत बोलतात किंवा दोन मराठी भाषिक जरी एकत्र आले तरी ते हिंदी भाषेमध्ये संवाद करतात. तर याच एका गोष्टी गोष्टी लक्षात ठेवून आम्ही आमच्या बाप्पांचा आज स सजावट केलेली आहे.
मी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गणेशनगर याचा एक कार्यकर्ता आहे. संजय गुंजोटीकर माझं नाव आहे. यंदाचं आमचं गणेशोत्सवाचं छत्तीसव्या वर्षात आम्ही पदार्पण केलेलं आहे. गेली पस्तीस वर्ष आणि हे छत्तीसवं वर्ष आम्ही वेगवेगळे देखावे करत लोकांच्या मनामध्ये एक संदेश, एक सामाजिक संदेश न्यायचा प्र प्रांजळ प्रयत्न आम्ही करत आहोत. यंदाचा आमचा जो प्रयत्न आहे तो आहे अभिजात मराठीचा जो दर्जा आपल्याला मिळालेला आहे मराठी भाषेला, त्याच भाषेचा वारसा घेऊन आम्ही त्या भाषेचं मनामनामध्ये ती ज्योत प्रज्वलित करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि तोच देखावा तुम्हाला तुम्हाला आतमध्ये आता बघायला मिळाला असेल. वैशिष्ट्य म्हणजे की गेली छत्तीस वर्ष आमच्या सजावट कमिटीचे श्री राज खडपकर, श्री दिनेश जाधव जे आता माझ्याबरोबर आहेत व श्री संजय सरमळकर जे सध्या इथे उपस्थित नाहीत, ह्या तिघांचे आम्ही शतशः प्रणाम करून त्यांचे आभार मानतो की त्यांनी ही आमच्या मनामध्ये हे ही प्रेरणा रोवली की ह्या वर्षी आपण मराठीला जे देणं लागतो, जी संस्कृती आपलं महाराष्ट्र पूर्ण जे जपतं, ती आपल्याला लोकांच्या मनापर्यंत ही पेरण्याचं हे कर्तव्य आपण गणेशोत्सव सार्वजनिक उत्सव मंडळाच्या मार्फत हे लोकांपर्यंत पोचवू, ही संकल्पना आम्ही आज मांडलेली आहे. त्याच संकल्पनेतनं आम्ही सर्वांना हे आव्हान करत आहोत की कृपया मराठी भाषेचं महत्त्व जाणून घ्या. मराठी भाषेला जो मिळालेला अभिजात जो आपला जो दर्जा आहे तो दर्जा टिकून ठेवण्यासाठी आपण हा प्रयत्न केला पाहिजे. त्याच दृष्टिकोनातनं आम्ही उचललेलं हे पहिलं पाऊल, असेच प्रयत्न आम्ही करत राहू व महाराष्ट्राची आम्ही अस्मिता व संस्कृती जपत राहू. हाच संदेश आम्ही प्रत्येक मनामनामध्ये पोहोचवण्याचा आमचा हा प्रांजळ प्रयत्न आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यावेळेस मराठीचा विषय घ्यावासा वाटला, कारण लहान मुलांमध्ये एवढं मराठी जाणून येत नाही की बोललं पण जात नाही. तर म्हटलं चला या निमित्ताने तरी मराठी लहान मुलं मराठी जरा बोलले जातील, कारण आता हिंदी जरा जास्तच बोललं जात आहे. तर म्हटलं त्या विषयानुसार एक संकल्पना घेतली आणि मराठीसाठी काहीतरी करावं, एक छोटासा हातभार लावला आहे. बघूया, डेकोरेशन झालं आहे, आता किती जणांचा त्या प्रयत्नाने आमच्या प्रयत्नाला यश येतं आहे ते कळेलच.